जर मी असं सांगितलं की तुमच्या यशाला अडथळा मेहनतीची कमतरता नाही, तर खरा दोष आहे तुमचं भरकटलेलं लक्ष.
आजच्या काळात जिथे प्रत्येक क्षणी नवनवीन डिस्ट्रॅक्शन्स आहेत, तिथे फोकस ही फक्त सवय नसून तुमची गुप्त शक्ती आहे.
पण खरी भीतीदायक गोष्ट ही आहे, आपण दररोज आपला मेंदू उलट्या पद्धतीने ट्रेन करत आहोत, वारंवार लक्ष विचलित करण्याची सवय लावत आहोत.
सोशल मीडिया, मल्टीटास्किंग, सतत येणाऱ्या नोटिफिकेशन्स, हे सगळं तुमच्या क्षमतेला हळूहळू गिळंकृत करत आहे.
आणि कदाचित तुमच्या यशाचं खरं रहस्य केवळ या एका कौशल्यावर अवलंबून आहे, ध्यान केंद्रित ठेवणं.
चला मग ऐकूया Daniel Goleman यांचं पुस्तक Focus: The Hidden Driver of Excellence, जिथे एक सवय तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते.
Hello everyone.
Hi all and welcome to BookPodCastZone.
मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण बोलणार आहोत Daniel Goleman यांच्या फोकस या खूप महत्त्वाच्या पुस्तकाबद्दल.
हो, आणि आजच्या जगात लक्ष केंद्रित ठेवणं म्हणजे अटेन्शन टिकवणं हे किती क्रुशल आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बेसिकली आपण या पुस्तकातल्या काही महत्त्वाच्या कल्पना, काही की इन्साइट्स पाहणार आहोत.
राईट. आणि हे सगळं आपण मराठी आणि इंग्लिश मिक्स वापरून बोलूया आणि आपल्या रोजच्या आयुष्यातली, महाराष्ट्रातली उदाहरणं पण घेऊ. So let's dive in.
तर सुरुवात करूया पहिल्या चॅप्टरपासून, the subtle faculty. Goleman म्हणतात ती अटेन्शन म्हणजे आपला अवधान ही एक खूप महत्त्वाची पण तितकीच दुर्लक्षित मेंटल ॲसेट आहे.
बरोबर. स्पेशली आजच्या काळात, नाही का, जिथे टेक्नॉलॉजीमुळे सतत काहीतरी नवं समोर येतंय.
अगदी. स्मार्टफोन्स, सोशल मीडिया नोटिफिकेशन्स यामुळे होतं काय की गोलमॅन ज्याला पॉवर्टी ऑफ अटेन्शन म्हणतात तशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
इंटरेस्टिंग. हे खरं तर नवीन नाहीये. हर्बर्ट सायमन यांनी 1970sमध्येच म्हटलं होतं.
हो, तेच, "A wealth of information creates a poverty of attention."
Exactly. आणि आज ते किती जास्त रेलिव्हंट वाटतंय. पुस्तकात अमेरिकेतल्या शिक्षकांचं उदाहरण पण आहे ना?
आहे, की मुलांना आता काही पानांपेक्षा जास्त वाचायला कॉन्सन्ट्रेशन टिकवणं अवघड झालंय.
खरंय. आपण हे बघतोच की इंटरनेट ॲडिक्शन तर काही देशांमध्ये पब्लिक हेल्थ क्रायसिस बनलाय.
आपल्याकडे पण बघा ना, म्हणजे पुण्यात किंवा मुंबईत MPSC, UPSC किंवा इंजिनिअरिंगची तयारी करणारे विद्यार्थी, त्यांच्यासाठी व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम नोटिफिकेशन्स टाळून अभ्यास करणं किती मोठं चॅलेंज आहे. फोकस टिकवणं is a real, real struggle.
नक्कीच. बरं, मग अटेन्शनचे काही प्रकार आहेत का? म्हणजे फोकस म्हणजे नेमकं काय?
हो, गोलमॅन दुसऱ्या चॅप्टरमध्ये, बेसिक्समध्ये यावर बोलतात.
अच्छा, काय सांगतात ते?
ते दोन मुख्य प्रकार सांगतात. एक आहे सिलेक्टिव्ह अटेन्शन.
सिलेक्टिव्ह अटेन्शन म्हणजे?
म्हणजे गोंधळातून किंवा अनेक गोष्टींमधून फक्त एका गरजेच्या गोष्टीवर फोकस करणं.
ओके, जसं की?
तेव्हा बाकीचा आवाज आपण फिल्टर आउट करतो.
किंवा एखादा ॲथलीट.
हो, गर्दीचा गोंगाट असूनही खेळावर फोकस करतो.
बरोबर. ते झालं सिलेक्टिव्ह अटेन्शन. आणि दुसरा प्रकार?
दुसरा आहे open awareness.
Open awareness.
म्हणजे आजूबाजूला काय काय चालू आहे याबद्दल ब्रॉड लेव्हलवर सजग असणं, कुठल्या एका गोष्टीवर चिकटून न राहता.
अच्छा, याचं उदाहरण काय असेल?
बेस्ट उदाहरण म्हणजे ड्रायव्हर. मुंबईतला BST bus driver बघा. त्याला एकाच वेळी समोरचा रस्ता, सिग्नल, आजूबाजूची वाहनं, लोक या सगळ्याकडे लक्ष द्यावं लागतं. That's open awareness.
Interesting. म्हणजे एका वेळी पिनपॉइंट फोकस आणि दुसऱ्या वेळी ब्रॉड अवेअरनेस. पण हे डिस्ट्रॅक्शनचं काय? ते पण वेगवेगळे असतात का?
हो ना, डिस्ट्रॅक्शन्स पण दोन प्रकारचे. एक तर सेन्सरी डिस्ट्रॅक्शन्स, म्हणजे बाहेरचा आवाज, गोंधळ वगैरे. आणि दुसरे म्हणजे इमोशनल डिस्ट्रॅक्शन्स, जसं परीक्षेचं टेन्शन किंवा ऑफिसमधला ताण. हे आतून येतात.
अच्छा, म्हणजे बाहेरची आणि आतले अडथळे हे सगळं न्यूरोसायन्सशी जोडलेलं आहे, नाही का? विल्यम जेम्सने पण यावर काम केलं होतं म्हणे.
हो, विलियम जेम्सने 1890मध्ये यावर लिहिलं होतं. गोलमनने त्याला आधुनिक न्यूरोसायन्सची जोड दिली आहे. ब्रेन कसं काम करतं, कोणते भाग अटेन्शन कंट्रोल करतात, हे सगळं.
महाराष्ट्रातलं उदाहरण घ्यायचं झालं तर पंढरपूरची वारी आठवते.
हो.
हजारो लाखो लोकं असतात, पण वारकऱ्याचं लक्ष विठ्ठलावर केंद्रित असतं. हे झालं सिलेक्टिव्ह अटेन्शन.
अगदी. आणि ओपन अवेअरनेसचं उदाहरण म्हणजे तोच बस ड्रायव्हर किंवा गर्दीच्या स्टेशनवरचा पोलीस.
बरोबर. आता पुढचा मुद्दा घेऊया, आपलं मन विचार कसं करतं. गोलमन टॉप डाऊन आणि बॉटम अप प्रोसेसिंगबद्दल बोलतात. हे काय आहे नक्की?
हो, चॅप्टर 3मध्ये आहे हे, attention top and bottom. Basically आपल्या विचार करण्याच्या दोन पद्धती आहेत.
कोणत्या?
एक आहे बॉटम अप. ही एक खूप फास्ट असते, नकळत होते, इंट्युटिव्ह असते. म्हणजे अचानक एखादी कल्पना सुचणं किंवा रस्त्यात काहीतरी विचित्र दिसलं की आपोआप तिकडे लक्ष जाणं.
अच्छा, जसं ते गणितज्ञ हेनरी पॉइंकेरेचं उदाहरण देतात पुस्तकात.
बरोबर. त्यांना समुद्रकिनारी फिरताना अचानक गणितातल्या एका मोठ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन सुचलं. That was bottom up insight.
आणि टॉप डाऊन म्हणजे?
टॉप डाऊन म्हणजे डेलिबरेट, विचारपूर्वक, स्लो प्रोसेसिंग. यात आपण ठरवून लक्ष देतो, प्लॅन करतो, अॅनलाइज करतो, जसं की परीक्षेचा अभ्यास करणं किंवा एखादं प्रेझेंटेशन तयार करणं.
हे थोडं डॅनियल कॅनमॅनच्या सिस्टम वन आणि सिस्टम टू सारखं वाटतंय. सिस्टम वन म्हणजे फास्ट, इंट्युटिव्ह, बॉटम अप आणि सिस्टम टू म्हणजे स्लो, डेलिबरेट, टॉप डाऊन.
अगदी तसंच. दोन्ही प्रक्रिया महत्वाच्या आहेत. कधीकधी बॉटम अपमधून दारुण क्रिएटिव्हिटी येते.
म्हणजे कोल्हापूरचा एखादा शेफ आहे, तो मस्तपैकी ब्रेकमध्ये बसलाय आणि अचानक त्याला भाजीच्या मसाल्याचं एक परफेक्ट कॉम्बिनेशन सुचतं. हे बॉटम अप झालं.
बरोबर. किंवा मग MIDC मधला एखादा इंजिनियर जो एखाद्या मशीन डिझाईनचं डिटेल प्लॅनिंग करतोय, कॅल्क्युलेशन्स करतोय.
ते झालं टॉप डाऊन थिंकिंग.
मग पुढचा chapter, The Value of Wandering Mind. हे थोडं काउंटर इंट्युटिव्ह नाही का? आपण तर नेहमी फोकस करायला सांगतो आणि इथे गोलमन म्हणतायत की विचारांचं भटकणं पण महत्वाचं आहे.
हो, हेच तर इंटरेस्टिंग आहे. आपण नेहमी माइंड वॉन्डरिंगला वाईट समजतो, प्रोडक्टिव्हिटीचा शत्रू मानतो. पण गोलमन म्हणतात की ते क्रिएटिव्हिटीसाठी खूप गरजेचं आहे.
कसं काय?
जेव्हा आपलं मन भटकतं, डे ड्रीमिंग करतं, तेव्हा ते नकळतपणे वेगवेगळ्या कल्पनांना जोडायला लागतं. आपण ॲक्टिव्ह फोकस नसताना बॅकग्राऊंड प्रोसेसिंग चालू असतं. पुस्तकात ओरॅकलच्या एका व्हीपीचं उदाहरण आहे. त्यांना हवाईमध्ये सुट्टीत असताना क्लाउड कम्प्युटिंगची कल्पना सुचली, म्हणजे ते ॲक्टिव्ह कामात नव्हते तेव्हा.
म्हणजे कधीकधी डेलिबरेटली फोकस न करणं पण फायद्याचं ठरतं.
हो.
Specially for creative tasks. ADHD असणारे लोक अनेकदा क्रिएटिव्ह कामात जास्त एक्सेल करतात असंही निरीक्षण आहे, कारण त्यांचं मन सहज भटकतं आणि नवीन कनेक्शन्स बनवतं.
This ties into Mihaly Csikszentmihalyi's concept of flow, नाही का? म्हणजे जेव्हा आपण पूर्णपणे कामात रमतो तेव्हा फोकस असतो, पण क्रिएटिव्ह इन्साइटसाठी कधीकधी त्यातून बाहेर पडून मोकळेपणाने विचार करणं गरजेचं आहे.
अगदी. आपल्याकडचे लावणी कलाकार बघा किंवा चित्रकार, लेखक, त्यांना अनेकदा ॲक्टिव्ह काम करताना नाही, तर रियाज करताना किंवा नुसतं बसले असताना किंवा अगदी प्रवासात असताना बेस्ट आयडियाज येतात.
गुगलमध्ये 20% टाइमची कॉन्सेप्ट होती ना?
हो, ती याचसाठी होती की कर्मचाऱ्यांनी त्यांच्या रेग्युलर कामाव्यतिरिक्त त्यांना आवडेल त्या प्रोजेक्टवर विचार करावा, एक्सप्लोर करावं. आपल्याकडे पण आता काही IT कंपन्यांमध्ये, जसं पुणे, मुंबईत, असे फ्री थिंकिंगसाठी ब्रेक्स एनकरेज करतात. म्हणजे फोकस्ड अटेन्शन आणि वॉन्डरिंग माइंड किंवा ओपन अवेअरनेस यात बॅलन्स साधणं महत्वाचं आहे. Chapter 5, Finding Balance.
बरोबर. नुसतं सतत फोकस करून चालणार नाही, बर्नआउट येईल. तसंच नुसता भटकूनही चालणार नाही. हा बॅलन्स कसा साधायचा? इथे माइंडफुलनेसचा रोल येतो.
Mindfulness meditation.
हो, माइंडफुलनेस म्हणजे वर्तमानात लक्ष देणं, जजमेंट न करता. यामुळे आपण आपल्या विचारांबद्दल, भावनांबद्दल आणि आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल जास्त अवेअर होतो. हाय परफॉर्मर्सना शार्प राहायला आणि स्ट्रेस मॅनेज करायला हे खूप मदत करतं.
याची मुळं तर आपल्या जुन्या ट्रेडिशन्समध्ये आहेत, बुद्धिस्ट प्रॅक्टिसेसमध्ये वगैरे.
अगदी. पण जॉन कॅबेटझिन यांनी 1970sमध्ये याला पश्चिमेत आणलं, सेक्युलराईज केलं. MBSR, mindfulness based stress reduction program तयार केला. आजकाल हेडस्पेस, काम सारखे ॲप्स किती पॉप्युलर आहेत.
बरोबर. मुंबईच्या हाय प्रेशर फायनान्स जॉब्समधले लोक स्ट्रेस कमी करायला मेडिटेशन करतात किंवा नाशिकजवळ इगतपुरीला विपश्यना केंद्रात जातात, हे आपण ऐकतो.
हो, it helps to find that balance.
बरं, बॅलन्स साधला, पण फोकस टिकवून ठेवण्यासाठी, डिस्ट्रॅक्शन्स टाळण्यासाठी सेल्फ कंट्रोल लागतंच ना? म्हणजे इच्छाशक्ती. गोलमॅन याबद्दल काय म्हणतात? चॅप्टर 6 आणि 8मध्ये आहे बहुतेक हे.
हो, इनर रडर आणि सेल्फ कंट्रोल. इथे गोलमॅन सेल्फ अवेअरनेस म्हणजे स्वतःबद्दलची जाणीव आणि will power म्हणजे इच्छाशक्ती यावर जोर देतात. सेल्फ अवेअरनेस म्हणजे आपल्याला आपले ट्रिगर्स कळणं, आपल्या भावना ओळखता येणं.
आणि will power?
Will power म्हणजे मोह टाळण्याची क्षमता, लॉंग टर्म गोल्ससाठी शॉर्ट टर्म टेम्पटेशन्स रेझिस्ट करण्याची ताकद. ती फेमस मार्शमेलो टेस्ट आठवते? वॉल्टर मिशेलची 1960जमधली.
हो, लहान मुलांना एक मार्शमॅलो देऊन सांगितलं जातं की जर 15 मिनिटं थांबलात तर अजून एक मिळेल.
बरोबर. आणि फॉलोअप स्टडीजमध्ये दिसून आलं की जी मुलं तो मोह टाळू शकली, थांबली, ती पुढे आयुष्यात शैक्षणिकदृष्ट्या आणि इतर बाबतीतही जास्त यशस्वी झाली.
म्हणजे self control is a predictor of success.
Absolutely. Goleman म्हणतात की विलपावर एका मसलसारखा आहे, वापरून थकतो पण ट्रेन पण करता येतं. क्लिअर गोल सेट करणं, टेम्पटेशन्स टाळण्यासाठी प्लॅनिंग करणं, ह्या काही स्ट्रॅटेजीज आहेत विलपावर वाढवण्याच्या.
एका ऑस्ट्रेलियन स्टडीचा उल्लेख आहे पुस्तकात, 14,000 मुलांवर केलेला.
हो, त्यात दिसून आलं की अकॅडमिक सक्सेससाठी डिसिप्लिन हे IQ किंवा सोशिओ इकॉनॉमिक स्टेटसपेक्षा जास्त महत्वाचा फॅक्टर होता.
आपल्याकडचं उदाहरण घ्यायचं तर बोर्डाच्या परीक्षेवेळी IPL match बघण्याचा मोह टाळून अभ्यास करणारे विद्यार्थी.
बरोबर. किंवा हल्ली टुडुइस्ट सारखे ॲप्स वापरून स्टडी गोल्स ट्रॅक करणं, प्लॅन करणं, हे सगळं सेल्फ कंट्रोल आणि विलपॉवरचं डिस्प्ले करतं. लॉंग टर्म गोल्ससाठी हे खूप महत्वाचं आहे.
हे झालं सगळं इनर फोकस, स्वतःवर लक्ष, स्वतःला कंट्रोल करणं. पण गोलमन फोकसच्या दुसऱ्या बाजूबद्दल पण बोलतात, इतरांवर फोकस करणं म्हणजे एम्पॅथी. चॅप्टर 7 आणि 9.
हो, एम्पथी हा गोलमन यांच्या कामाचा महत्वाचा भाग आहे, त्यांच्या emotional intelligence 1995 पुस्तकापासून. फोकसमध्ये ते सांगतात की एम्पथी म्हणजे दुसऱ्या व्यक्तीवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता.
म्हणजे फक्त सहानुभूती नाही.
नाही, त्याहून अधिक. ते एम्पथीचे तीन प्रकार सांगतात. एक, कॉग्निटिव्ह एम्पथी.
म्हणजे?
म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन समजून घेणं, ते काय विचार करत असतील याचा अंदाज घेणं, जसं नेगोसिएशनमध्ये किंवा टीममध्ये काम करताना लागतं.
अच्छा. दुसरा प्रकार?
इमोशनल एम्पथी म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला काय वाटतंय, त्यांच्या भावना काय आहेत हे फील करणं, त्यांच्या भावनांशी जुळवून घेणं.
आणि तिसरा?
तिसरा आहे एम्पॅथिक कन्सर्न, म्हणजे दुसऱ्या व्यक्तीबद्दल काळजी वाटणं आणि त्यांना मदत करण्याची इच्छा होणं, कम्पॅशन.
इंटरेस्टिंग. म्हणजे एम्पथीचे पण लेयर्स आहेत. हे सगळं नॉन व्हर्बल क्यूज समजून घेण्याशी पण जोडलेलं आहे ना?
नक्कीच. लोकांचे हावभाव, आवाजाचा टोन, बॉडी लँग्वेज हे सगळं समजून घेण्यासाठी पण फोकस लागतो.
डॉक्टरांना डिटॅचमेंट आणि केअर यामध्ये बॅलन्स साधावा लागतो. त्यांना पेशंटचं दुःख समजावं लागतं, इमोशनल एम्पॅथी अँड कन्सर्न, पण त्याचवेळी ऑब्जेक्टिव्ह राहून उपचार पण करायचे असतात, कॉग्निटिव्ह एम्पॅथी.
आपल्या पुण्याच्या पारंपरिक मार्केटमधले हुशार विक्रेते आठवतात.
हो.
ते गिराईकाची गरज, त्याचा मूड बरोबर ओळखतात. हे कॉग्निटिव्ह एम्पॅथीचं उदाहरण म्हणता येईल.
बरोबर. किंवा ग्रामीण महाराष्ट्रातले सामाजिक कार्यकर्ते. ते गावकऱ्यांशी नुसते बोलत नाहीत, तर त्यांच्या समस्यांशी, भावनांशी जोडले जातात. तिथे इम्पॅथिक कन्सर्न दिसतो.
आजकाल रिमोट वर्कमुळे हे थोडं चॅलेंज झालंय का? व्हिडिओ कॉल्सवर नॉन व्हर्बल क्यूज पकडणं अवघड जातं कधीकधी.
नक्कीच. एम्पॅथी बिल्ड करण्यासाठी फेस टू फेस इंटरॅक्शन जास्त इफेक्टिव्ह ठरतं. बरं, इनर फोकस झाला, इतरांवरचा फोकस, एम्पॅथी झाला. अजून एक प्रकारचा फोकस आहे ज्याबद्दल गोलमॅन बोलतात, आउटर फोकस.
आउटर फोकस म्हणजे काय?
चॅप्टर 10 आणि 11, सिस्टम ब्लाइंडनेस आणि डिस्टंट थ्रेट्स.
हो.
आउटर फोकस म्हणजे आपल्या आजूबाजूच्या मोठ्या कॉम्प्लेक्स सिस्टम्सना समजून घेण्याची क्षमता. जसं की ग्लोबलायझेशन कसं काम करतं, सप्लाय चेन्स कशा चालतात, पर्यावरणातले बदल कसे एकमेकांशी जोडलेले आहेत.
म्हणजे फक्त इमिजिएट सराउंडिंग्स नाही, तर ब्रॉडर पिक्चर बघणं.
एक्झॅक्टली. पीटर सेंजे ज्याला सिस्टम्स थिंकिंग म्हणतात, तसंच काहीसं. पुस्तकात एका आजारी संशोधकाचं उदाहरण आहे, ज्याने भारतीय नाण्यांचा अभ्यास करून त्या काळातले ट्रेड रूट्स आणि इंटरकनेक्टेडनेस कसं होतं हे समजून घेतलं.
वाव, म्हणजे छोट्या गोष्टीतून मोठी सिस्टम समजून घेणं.
हो, हाच आउटर फोकस आपल्याला क्लायमेट चेंजसारख्या मोठ्या लाँग टर्म थ्रेट्सकडे लक्ष द्यायला मदत करतो. आपण अनेकदा अशा दूरच्या समस्यांकडे दुर्लक्ष का करतो याचं पण अनालिसिस गोलमॅन करतात, because they don't feel immediate. महाराष्ट्रातलं उदाहरण काय असेल याचं? मुंबईत दरवर्षी येणारा पूर. आपण फक्त पाऊस जास्त झाला एवढंच म्हणतो, पण त्यात अर्बन प्लॅनिंग कसं चुकलंय, क्लायमेट चेंजचा काय परिणाम आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कुठे कमी पडतंय, समुद्राची पातळी वाढतेय का, ह्या सगळ्या इंटरकनेक्टेड गोष्टी आहेत. हे समजायला आउटर फोकस लागतो.
किंवा विदर्भातल्या शेतकरी आत्महत्या.
अगदी. त्यात फक्त कर्जबाजारीपणा नाही, तर बाजारभाव कसे ठरतात, गव्हर्नमेंट पॉलिसीज काय आहेत, हवामान बदल, पाण्याची उपलब्धता, सामाजिक दबाव, कितीतरी गोष्टी गुंतलेल्या आहेत. You need outer focus to see the whole complex picture.
खरंय. म्हणजे इनर, अदर आणि आउटर असे तीन प्रकारचे फोकस महत्वाचे आहेत. आता प्रश्न येतो की हे स्किल्स डेव्हलप कसे करायचे?
सरावाने. तो मॅल्कम ग्लॅडवेलचा 10,000 तासांचा नियम लागू होतो का इथे? Chapter 12, the myth of 10,000 hours.
Interesting chapter आहे हा. ग्लॅडवेलने आउटलायर्समध्ये 10,000 तासांचा नियम पॉप्युलर केला की कोणत्याही क्षेत्रात एक्सपर्ट बनण्यासाठी साधारण 10,000 तास सराव लागतो.
हां, पण गोलमॅन म्हणतात की नुसते तास मोजून उपयोग नाही. Quality of practice is more important. त्याला ते म्हणतात smart practice.
smart practice म्हणजे काय?
म्हणजे नुसतं माइंडलेस रेपिटेशन नाही, तर डिलिबरेट फोकस ठेवून केलेला सराव.
जिथे तुम्ही सतत फीडबॅक घेता, तुमच्या चुका सुधारता आणि चॅलेंज वाढवत नेता. अँडर्स एरिक्सनने ज्याला डिलिबरेट प्रॅक्टिस म्हटलंय, तेच.
अच्छा, म्हणजे मुंबईतला एखादा तरुण क्रिकेटर आहे, तो फक्त तासनतास बॉलिंग टाकत बसला तर फायदा नाही.
एक्झॅक्टली. पण जर तो कोचच्या फीडबॅकनुसार त्याच्या ॲक्शनमधल्या स्पेसिफिक चुकांवर काम करतोय किंवा विशिष्ट प्रकारचा बॉल टाकण्यावर फोकस करतोय, तर ती झाली smart practice. कमी वेळात जास्त इम्प्रूव्हमेंट होऊ शकतं.
हल्ली टार्गेटेड ट्रेनिंग ॲप्स येतात, ते हेच करतात का? स्पेसिफिक स्किल्सवर फोकस करतात?
हो, बऱ्याच अंशी. They guide you towards deliberate practice.
मग स्पोर्ट्स किंवा गेमिंगसारख्या हाय स्टेक सिच्युएशनचा फोकस वाढवण्यात काय रोल आहे? Chapter 13, Brains on Games.
Sports सायकॉलॉजीमध्ये यावर खूप काम झालंय. खेळाडूंना प्रचंड प्रेशरखाली परफॉर्मन्स द्यावं लागतं. तिथे फोकस टिकवणं क्रुशल असतं. ते झोनमध्ये जाणं वगैरे आपण ऐकतो. गोलमॅन म्हणतात की अशा ॲक्टिव्हिटीज फोकस ट्रेन करायला मदत करतात, कारण तिथे इमिजिएट फीडबॅक मिळतो, रूल्स क्लिअर असतात आणि कॉन्सन्ट्रेशन लागतंच.
महाराष्ट्रातले कबड्डी खेळाडू बघा, रेड टाकताना किती इंटेन्स फोकस लागतो, क्षणार्धात निर्णय घ्यायचे असतात.
किंवा आपले बुद्धिबळ ग्रँडमास्टर्स तासन तास एकाग्रता टिकवून ठेवतात. आता तर मुंबई पुण्यात ई स्पोर्ट्स पण किती वाढलंय, तिथेही तसाच रेझर शार्प फोकस आणि क्विक रिॲक्शन्स लागतात.
म्हणजे प्रॅक्टिस महत्वाची आहे, पण ती स्मार्ट हवी. आणि फोकस वाढवण्यासाठी काही टूल्स किंवा टेक्निक्स आहेत का? शेवटच्या चॅप्टर्समध्ये काही आहे का?
चॅप्टर 14 आणि 15, ब्रीदिंग बडीज आणि smart practice. हो, गोलमॅन परत माइंडफुलनेस आणि अटेन्शन ट्रेनिंग एक्सरसाइजेसवर येतात. ते लहान मुलांसाठी पण याची शिफारस करतात. शाळांमध्ये ब्रीदिंग बडीज सारखे सोपे प्रोग्रॅम मुलांचा फोकस वाढवायला मदत करतात.
ब्रीदिंग बडीज हे काय?
म्हणजे लहान मुलांना पोटावर एखादं खेळणं ठेवून शांतपणे श्वास घ्यायला शिकवणं, जेणेकरून खेळणं वर खाली होईल. यातून त्यांना श्वासावर लक्ष केंद्रित करायची सवय लागते. It's a simple mindfulness technique for kids.
Interesting. आणि मोठ्यांसाठी?
मोठ्यांसाठी पण regular mindfulness practice, self awareness वाढवणं आणि पॉझिटिव्ह सोशल कनेक्शन्स जपणं महत्वाचं आहे एक्सलन्स टिकवण्यासाठी. हे पॉझिटिव्ह सायकॉलॉजीच्या प्रिन्सिपल्सशी पण जुळतं.
आपल्याकडे काही प्रोग्रेसिव्ह शाळांमध्ये, मुंबई पुण्यातल्या किंवा काही मॉडर्न वर्क प्लेसेसमध्ये अशा सिम्पल माइंडफुलनेस एक्सरसाइजेस इंट्रोड्यूस केल्याने फोकस आणि वेलबिंग सुधारल्याचे रिपोर्ट्स आहेत.
हो, अगदी 5-10 मिनिटांची रोजची प्रॅक्टिस पण फरक घडवू शकते. रुटीनली माइंडफुलनेस ॲप्स वापरणं पण हेल्प्स. शेवटी फोकस हे एक ट्रेनेबल स्किल आहे.
तर ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, फोकस म्हणजे फक्त कॉन्सन्ट्रेशन नाही, it's a much broader and deeper skill set.
अगदी. यात इनर अवेअरनेस आहे, एम्पथी आहे, सिस्टम्स थिंकिंग आहे आणि या सगळ्याला सपोर्ट करणारी डेलिबरेट प्रॅक्टिस आहे. And the good news is, हे सगळं आपण शिकू शकतो, ट्रेन करू शकतो.
बरोबर. ही स्किल ट्रेन करणं आजच्या डिस्ट्रॅक्टेड जगात खूपच गरजेचं आहे.
पण जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आपण कळत न कळत रोजच्या धावपळीत सतत नोटिफिकेशन्स बघण्याच्या सवयीने, मल्टीटास्किंग करण्याच्या नादात आपलं लक्ष विचलित करण्याची सवय तर लावत नाही आहोत ना आपल्या मेंदूला?
Could be.
What if reclaiming just a little bit of focus time each day, maybe 15-20 मिनिटं ठरवून without distractions, is the key to unlocking potential we didn't even know we had? Just something to think about.
नक्कीच, खूप महत्वाचा विचार आहे हा. आजच्या या सखोल चर्चेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
Thanks for joining us on BookPodCastZone. See you next time.